रोहित पवार यांनी एक्स पोस्ट करून आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. केंद्रातील महाशक्तीच्या बेलगाम सत्तेचा गैरवापर करून फुटीर गट व्यक्तिगत स्वार्थासाठी पक्ष बळकावण्याचा असंविधानिक निर्णय घेऊ शकतो, अशी पोस्ट रोहित पवार यांनी केलेली आहे. ते पुढे म्हणतात, परंतु आरक्षणाची मर्यादा 50% वर वाढवणं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देणं, मुंबईचं महत्त्व अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करणं, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, राज्यातील हक्काचे प्रकल्प राज्यातच टिकवून ठेवणं, महाराष्ट्राच्या हिताचे कायदेशीर निर्णय केंद्रातील महाशक्तीचा वापर करून सामान्य लोकांच्या हितासाठी मात्र त्यांना घेता येत नाहीत, यातच त्यांची लायकी कळते, अशा शब्दामध्ये रोहित पवारांनी हा सत्तेचा गैरवापर असल्याचं म्हटलेलं आहे. शरद पवारांच्या कुटुंबामधून आलेली ही पहिली प्रतिक्रिया म्हणावी लागेल. हा निकाल येऊन आता जवळपास एक तास होत आलेला आहे. हा निर्णय जेव्हा जाहीर झाला त्यानंतर आणि त्यानंतर ही पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगानं आता मुदत दिलेली आहे. ती मुदत आहे 7 फेब्रुवारी म्हणजे उद्यापर्यंतची. उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत sharad pawar गटाला आता केंद्रीय निवडणूक आयोगात जावं लागेल आणि पक्षाच्या नव्या नावासाठी 3 पर्याय सादर करावे लागतील. या 3 पैकी एक नाव निवडणूक आयोगाकडून मान्य केलं जाईल.